नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्रजीतील टेन्स आपण समजून घेणार आहोत. टेन्सचे तीन मुख्य प्रकार पडतात बघा, प्रेझेंट टेन्स, Past Tense आणि फ्युचर टेन्स. तर आपण मागील व्हिडिओमध्ये प्रेझेंट टेन्सची माहिती पाहिली आहे, वाक्य बघितले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण Past Tense शिकणार आहोत. Past Tense म्हणजे भूतकाळ. तर या व्हिडिओमध्ये आपण शंभर लहान लहान सेंटेन्सेस विथ मराठी मिनिंग म्हणजे मराठी अर्थासह आपण हे वाक्य शिकणार आहोत. आता Past Tense म्हणजे भूतकाळ म्हणजे क्रिया किंवा घटना ज्या भूतकाळात म्हणजेच पूर्वी घडल्या आहेत, ज्या गोष्टी संपल्या आहेत किंवा घडून गेल्या आहेत त्या सांगण्यासाठी भूतकाळाचा उपयोग केला जातो. आता याची सरळ व्याख्या कशी होईल, तर ज्या काळातील क्रिया घडून गेली आहे त्या काळाला आपण भूतकाळ म्हणतो. अगदी बरोबर. तर आपण काही वाक्य बघूया. सिंपल Past Tense म्हणजे साधा भूतकाळ. I ate an apple म्हणजे मी सफरचंद खाल्लं. She sang a song म्हणजे तिने गाणं गायलं. They played cricket, त्यांनी क्रिकेट खेळलं. He went to school, तो शाळेत गेला. We watched a movie म्हणजे आम्ही सिनेमा पाहिला. You wrote a letter म्हणजे तू पत्र लिहिलं. She taught English, तिने इंग्रजी शिकवलं. Bird flew in the sky, पक्षी आकाशात उडाले. The sun rose in the east म्हणजे सूर्य पूर्वेला उगवला. He read a book म्हणजे त्याने पुस्तक वाचलं. आता ही झाली सिंपल Past Tense. आता आपण बघूया पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे सतत चालू असलेला भूतकाळ. I was reading a book, मी एक पुस्तक वाचत होतो. She was cooking food, ती अन्न शिजवत होती. They were playing football म्हणजे ते फुटबॉल खेळत होते. He was watching T V, तो टी व्ही पाहत होता. We were studying for exam, आम्ही परीक्षेसाठी अभ्यास करत होतो. We were writing a letter, तू पत्र लिहित होतास. She was talking to her friend, ती तिच्या मैत्रिणीशी बोलत होती. The baby was crying, बाळ रडत होतं. The dog was barking म्हणजे कुत्रा भुंकत होता. I was learning English, मी इंग्रजी शिकत होतो. आता आपण बघूया पुढचं तिसरं पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे अद्याप पूर्ण झालेला भूतकाळ. यामधली आपण वाक्य बघूया. I had finished my work, मी माझं काम पूर्ण केलं होतं. She had cooking dinner, तिने जेवण शिजवलं होतं. They had won the match. म्हणजे त्यांनी सामना जिंकलं होतं. He had completed his homework. म्हणजे त्याने गृहपाठ पूर्ण केला होता. We had watched that movie. आम्ही तो सिनेमा पाहिला होता. You had written a story. म्हणजे तू एक गोष्ट लिहिली होती. She had written that book. म्हणजे तिने ते पुस्तक वाचलं होतं. The train had arrived. म्हणजे ट्रेन आली होती. I had visited Mumbai. मी मुंबईला भेट दिली होती. They had gone to the market. ते बाजारात गेले होते. यानंतरचा प्रकार बघूया आपण. पास्ट परफेक्ट कंटिन्यू टेन्स म्हणजे सतत चालू असलेला पूर्ण भूतकाळ. I had been studying for two hours. म्हणजे मी दोन तास अभ्यास करत होतो. She had been working since morning. म्हणजे ती सकाळपासून काम करत होती. They had been playing since evening. म्हणजे ते संध्याकाळपासून खेळत होते. He had been writing a novel. तो एक कादंबरी लिहित होता. We had been waiting for you. आम्ही तुझी वाट पाहत होतो. You had been learning French. Tu French शिकत होतास. She had been cooking since afternoon. म्हणजे ती दुपारपासून स्वयंपाक करत होती. The baby had been crying for an hour. म्हणजे बाळ एक तास रडत होतं. I had been watching T V for a long time. म्हणजे मी खूप वेळ टी व्ही पाहत होतो. They had been travelling for three days. ते तीन दिवस प्रवास करत होते. अशा प्रकारची वाक्य आपण या चारही प्रकार बघितलेले आहेत. आता काही आणखीन वाक्य बघूया आपण. I loved my school. मला माझी शाळा आवडत होती. She woke up early. म्हणजे ती लवकर उठली. They visited their grandparents. त्यांनी त्यांच्या आजी आजोबांना भेट दिली. He spoke Marathi fluently. म्हणजे तो अस्खलित मराठी बोलत होता. We drank milk every day. आम्ही दररोज दूध प्यायचो. You drove carefully. तू काळजीपूर्वक गाडी चालवत होतास. The baby slept peacefully. म्हणजे बाळ शांत झोपलं होतं. She listened to music. म्हणजे तिने संगीत ऐकलं. They participate yoga. त्यांनी योगा केला. He washed his car. म्हणजे त्यांनी त्याची गाडी धुतली. We went to the park every evening. आम्ही दर संध्याकाळी बागेत जात होतो. You helped your mother. तू तुझ्या आईला मदत केली. The teacher explained well. शिक्षकांनी चांगलं समजून सांगितलं.
She wore a red dress. म्हणजे तिने लाल कपडे घातले. They enjoyed the festival. त्याने सणाचा आनंद घेतला. He drank coffee in the morning. त्याने सकाळी कॉफी प्यायली. We celebrated birthdays. आम्ही वाढदिवस साजरे केले. You played the guitar well. Tu guitar छान वाजवत होतास. The birds chirped in the morning. पक्षी सकाळी किलबिल करत होते. She made delicious food. तिने स्वादिष्ट जेवण बनवलं. I took care my health. मी माझ्या आरोग्याची काळजी घेतली. He told interesting stories. त्याने मनोरंजक कथा सांगितल्या. They always smiled. म्हणजे ते नेहमी हसायचे. We went shopping on Sundays. आम्ही रविवारी खरेदीला जात होतो. The sun shone brightly. सूर्य तेजाने चमकत होता. She danced gracefully. ती सुंदर नाचली. They planted trees every year. ते दरवर्षी झाड लावत होते. He drew beautiful pictures. त्याने सुंदर चित्रे काढली. We participate in sports. आम्ही खेळांमध्ये भाग घेतला. You shared your lunch. तू तुझं जेवण शेअर केलं. The cat drank milk. म्हणजे मांजराने दूध प्यायलं. She fed the birds. म्हणजे तिने पक्ष्यांना खाऊ घातलं. He cleaned his room. त्याने आपली खोली स्वच्छ केली. We watched cartoon. आम्ही कार्टून पाहिले. They wrote poem. म्हणजे त्यांनी कविता लिहिल्या. I respected my elders. म्हणजे मी माझ्या वडीलधाऱ्यांचा आदर केला. She sang devotional song. तिने भजन गायलं. He taught mathematics. त्याने गणित शिकवलं. We travelled by bus. आम्ही बसने प्रवास केला. You played the chess. म्हणजे तू बुद्धिबळ खेळलास. The kids jumped in joy. मुले आनंदाने उड्या मारत होती. He rode a bicycle. त्याने सायकल चालवली. We respected our teachers. आम्ही आमच्या शिक्षकांचा सन्मान केला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या Past Tense काही प्रकार आपण बघितलेले आहेत, हे तुम्हाला नक्कीच समजलेले असतील. आपण या अगोदर प्रेझेंट टेन्सचे काही वाक्य बघितलेत, व्हिडिओ बघितलात आणि आता हे Past Tense आहेत. आपण पुढील व्हिडिओ हे फ्युचर टेन्सचं बनवणार आहोत. तर आपण नक्की या वाक्यांचा चांगला अभ्यास करा आणि सराव करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.